पालकमंत्र्यांना अखेर मामा बनवत जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे यांनी शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांनी शुक्रवारी बारामती इथं पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत प्रवेश केला. सोलापूर जिल्ह्यात समविचारी गटाचं नेतृत्व करत पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी राष्ट्रवादीमधील नाराज गटांना एकत्रित करून समविचारी गटाची मोट बांधली होती. परंतु लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होताच अध्यक्ष संजय शिंदे यांनी पालकमंत्र्यांना मामा बनवत अखेर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. सोलापूर जिल्ह्यात पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचे दोन गट आहेत. सहकार मंत्र्यांच्या विरोधात जिल्ह्यात समविचारी गटांची एकत्रित मांडणी करत राष्ट्रवादीमधील नाराजांना एकत्रित करत पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी अपक्ष म्हणून निवडून आलेले संजय शिंदे यांना भाजप पुरस्कृत जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनवला. परंतु त्यांनी वेळोवेळी भाजप पक्षप्रवेश टाळत पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांना चांगलाच मामा बनवला. आता तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृतरित्या प्रवेश करून माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची सज्जता ठेवली आहे. ते राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळं पालकमंत्र्यांनी बांधलेली मोट आता निवडणुकीच्या काळात सैल होऊ लागली आहे. याचा फायदा निश्चित कोणाला होणार आणि कोणाला झाला याचं आत्मचिंतन पालकमंत्र्यांना करावं लागणार आहे. संजय शिंदे यांनी आपल्या फेसबुकवर पोस्ट लिहून आपण राष्ट्रवादीत प्रवेश करत असल्याचं जाहीर केलं. त्यामध्ये असं म्हटलंय की आपणा सर्वांना कळवण्यात येतं की आज शरदचंद्रजी पवारसाहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. संजय शिंदे हे माढा तालुक्यातील कुर्डू जिल्हा परिषद गटातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आले. ते जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष असून त्यांनी विठ्ठल कॉर्पोरेशनचे संस्थापक चेअरमन या माध्यमातून साखर कारखाना आणि सूत गिरणीची माढा तालुक्यातील म्हैसगाव इथं उभारणी केली आहे. माढा तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते चेअरमनही आहेत. त्यांनी याआधी जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद, माढा तालुका पंचायत समितीचं सभापतीपदही भूषवलं आहे.
माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपची उमेदवारी मिळालेले रणजितसिंह मोहिते पाटील यांना विरोध करण्यासाठी संजय शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला होता. वास्तविक पाहता मोहिते पाटलांना भाजपमध्ये प्रवेश देण्यापूर्वी संजय शिंदे यांनाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माढ्याच्या उमेदवारीसाठी विचारणा केली होती. मात्र आपण लोकसभा नव्हे तर करमाळा विधानसभा लढवण्यास उत्सुक असल्याचं शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं. त्यानंतर मोहिते पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. आता मोहिते पाटील भाजपवासी झाल्यामुळं संजय शिंदे यांनी राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला. संजय शिंदे हे माढा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार बबनराव शिंदे यांचे धाकटे बंधू आहेत. ते मोहिते पाटील यांचे कट्टर विरोधक समजले जातात. त्यांनी निमगाव टेंभुर्णीच्या सरपंच पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे करमाळा विधानसभा लढवली होती. मात्र त्यावेळी त्यांचा निसटता पराभव झाला होता.